नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यामध्ये वेट लॉस कशा प्रकारे करायचा हे समजून घेणार आहोत. हिवाळ्यामध्ये अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आपण आपल्या आहारामध्ये घेतल्या पाहिजेत ज्या आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये मदत करणाऱ्या ठरतील ते आपण पाहणार आहोत. कुठलंही स्ट्रिक्ट डाएट न करतासुद्धा या पाच गोष्टी फक्त आहारामध्ये समाविष्ट केल्यामुळं आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये त्याचे चांगले रिझल्ट्स दिसू शकतात. या दिवसांमध्ये बाहेर खूप थंडी असते आणि अशा वेळेला चटपटीत काहीतरी खाण्याची इच्छा होत असते, फ्राईड फूड खाण्याची इच्छा होत असते, वेगवेगळे क्रेविंग्स आपल्याला होत असतात. थंडीमुळं व्यायामामध्ये सुद्धा चालढकल होते, आळस केला जातो. या सगळ्या गोष्टी वेट गेनचं कारण बनू शकतात. बऱ्याच वेळेला हिवाळा संपत आल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपलं वजन वाढलेलं आहे, आपलं बेली फॅट वाढत गेलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या वेट लॉसमध्ये फायदेशीर ठरू शकते ती म्हणजे वॉर्म वॉटर घेणं. कोमट पाणी किंवा थोडंसं जास्त गरम असलेलं पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. कोमट पाणी किंवा गरम पाणी हे आपल्या मेटाबॉलिझमला बूस्ट करत असतं, आपला फॅट बर्निंग रेट हा स्पीडअप करत असतं. आणि या दिवसांमध्ये बाहेरची हवा थंड असते, त्यामुळं कोमट पाणी आपण अगदी इझिली घेऊ शकत असतो. कोमट पाण्यामुळं आपल्या आरोग्याला इतरही अनेक फायदे होत असतात, जसं की आपल्या पचनामध्ये त्याचे आपल्याला फायदे होतात. जर तुम्हाला पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम होत असेल, जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगला रिलीफ मिळू शकतो. थंडीमध्ये काय होतं, पाणी जास्त पिलं जात नाही, तर पाणी दिवसभर पीत राहायला हवं आपण, कारण पाण्यामुळं आपला मेटाबॉलिझम बूस्ट होत असतो. बऱ्याच वेळेला काय होतं, तहान लागत नाही थंडीमध्ये आणि त्यामुळं कमी पाणी घेतलं जातं. पण थंडी आहे म्हणून आपल्या शरीराची पाण्याची गरज कमी होत नसते. आपल्या शरीराला त्याच्या इंटरनल कामांसाठी जितकं पाणी लागत असतं तेवढं त्याला लागणारच असतं आणि त्यामुळं हा पाण्याचा इंटेक आपण व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि ही छोटीशी गोष्ट बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही आणि पाण्याचा इंटेक थंडीमध्ये कमी झाल्यामुळं आपल्याला डिहायड्रेटेड वाटत राहतं, एनर्जी लो फील होत राहतात, ड्राय स्किन आपल्याला जाणवते. या सगळ्या गोष्टी आपल्याला जर टाळायच्या असतील तर पाण्याचा इंटेक व्यवस्थित ठेवायलाच हवा. आणि पाणी जर तुम्हाला रूम टेम्परेचरचं पिलं जात नसेल किंवा पिणं होत नसेल तर अशा वेळेला तुम्ही वॉर्म वॉटर घेऊ शकता. दिवसभरामध्ये जर तुम्हाला वॉर्म वॉटर घ्यायचं नसेल तर सकाळी उठल्याबरोबर दोन ग्लास होईल इतकं कोमट पाणी आपण नक्की घ्यायला हवं.
ही गोष्ट आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप फायदेशीर ठरते. आता पाहूयात नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे सूप. थंडी आणि सूप यांचं एक वेगळंच रिलेशन आहे, वेगळंच नातं आहे आणि सूपला आपण एक सुपर फूड असं सुद्धा म्हणू शकतो. त्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात, पोषण मूल्य खूप जास्त असतात. जर तुम्ही सूप बनवल्यानंतर ते गाळून घेत नसाल तर त्यामधून आपल्याला फायबर्ससुद्धा खूप चांगल्या प्रमाणात मिळतात, पोषण मूल्य चांगल्या प्रमाणात मिळतात आणि मेटाबॉलिझम बूस्ट करणारे असे घटक आपल्याला त्यातून मिळतात. नैसर्गिकरित्या ज्या वेळेला आपण वजन कमी करत असतो अशा वेळेला सूप्स त्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात आणि आपलं पोट भरपूर वेळ भरलेलं ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. वेगवेगळ्या प्रकारचे सूप्स आपण बनवू शकतो. पालक, टोमॅटो, बीट, गाजर, लाल भोपळा, मशरूम यासारख्या वेगवेगळ्या भाज्या आपण सूपसाठी वापरू शकतो. एकत्रितपणे आपल्याला त्याचं सूप बनवता येतं किंवा प्रत्येकी एक भाजी वापरून त्याचं सूपसुद्धा आपण बनवू शकतो. अगदी फार वेगवेगळे प्रकार जरी तुम्हाला करायचे नसतील तरीसुद्धा साधं आपलं डाळीचं सूपसुद्धा तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये घेऊ शकता. रसम बनवू शकता. ताकाची कढी किंवा नाचणीची आंबील, ज्वारीची आंबील यासारखे आपले पारंपरिक पदार्थ जे आहेत हे सुद्धा सूप्सचेच काही वेगळे प्रकार आहेत. आणि नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आपल्या आहारामध्ये आवर्जून घ्यायची आहे आणि ती म्हणजे सीझनल फ्रूट्स आणि भाज्या. या दिवसांमध्ये भरपूर भाज्या, भरपूर फळं बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध होत असतात. पेरू, अननस, मोसंबी, संत्री, पपई, सीताफळ यासारखी फळं असू देत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या रूट व्हेजिटेबल्स असू देत, म्हणजे बीटरूट आहे, गाजर आहे किंवा मुळा आहे, यासारख्या भाज्या भरपूर प्रमाणात बाजारामध्ये येत असतात आणि आपण त्या आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला हव्यात. पालेभाज्या या दरम्यान उपलब्ध होत असतात. पालेभाज्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व असतात, खनिजं असतात, क्षार असतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला खूप गरजेच्या असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं, पालेभाज्या ज्या वेळेला आपण आपल्या आहारामध्ये घेत असतो त्यावेळेला आपण स्वतःला न्यूट्रिशनल डेफिशियन्सीजपासून वाचवत असतो. म्हणजे पोषण मूल्यांच्या दृष्टीनं ज्या कमतरता आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात त्या कमी करण्यामध्ये आपण स्वतःची मदत करत असतो. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये मदत करणारी आहे आणि ती म्हणजे हर्बल टी. हा हर्बल टी बनवण्यासाठी आपल्याला एक ग्लास होईल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा होईल किंवा एक छोटा चमचा होईल इतकी दालचिनीची पावडर ॲड करायची आहे.
जर तुमच्याकडे दालचिनीची पावडर नसेल तर तुम्ही स्टिकसुद्धा दालचिनीची म्हणजे दालचिनीचा तुकडा आहे असा वापरू शकता. दालचिनीचे दोन ते तीन मध्यम आकाराचे तुकडे तुम्हाला इथे वापरता येतील. या एक ग्लास पाण्यामध्ये हे ॲड करायचं आहे आणि यामध्ये दोन ते तीन काळी मिरी क्रश करून आपल्याला ॲड करायचे आहेत आणि हे मिश्रण चांगलं उकळवून आपल्याला घ्यायचं आहे. यामधलं पाणी ज्या वेळेला पाऊण कप होईल इतकं होईल त्यावेळेला आपण ते गाळून घ्यायचं आहे आणि गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि एक चमचा होईल इतका मध ॲड करायचा आहे. मध ॲड करत असताना हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे याची खात्री आपल्याला करून घ्यायची आहे. हा जो हर्बल टी आहे हा वेट लॉसमध्ये आपल्याला खूप छान रिझल्ट्स मिळवून देतो, खूप खूप फायदेशीर ठरतो. कारण दालचिनी जी यामध्ये आपण वापरतो ती नॅचरली आपलं मेटाबॉलिझम बूस्ट करणारी आहे, इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत करणारी आहे, आपले क्रेविंग्स कमी करण्यासाठी सुद्धा त्याची खूप छान मदत मिळते. संपूर्ण हिवाळा तुम्ही हा हर्बल टी घेऊ शकता. यामध्ये जर तुम्हाला एक चमचा होईल इतकी बडीशेप ॲड करायची असेल तर तीसुद्धा तुम्हाला करता येईल. बडीशेप ॲड करणं ही गोष्ट कम्प्लिटली ऑप्शनल आहे. दुधाचा चहा या दरम्यान आपण घेणं टाळायला हवं, इस्पेशली जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर, वेट लॉस जर्नीवर तुम्ही असाल तर. अशा वेळेला ग्रीन टी घेणं, ब्लॅक टी घेणं किंवा आता जो आपण पाहिला तो हर्बल टी घेणं आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. ब्लॅक टी टेस्टी कसा बनवायचा, पौष्टिक आणि आपल्या वेट लॉसमध्ये मदत करणारा असा ब्लॅक टी कसा बनवायचा याचा आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आपल्या वेट लॉससाठी आपल्या आहारामध्ये घ्यायची आहे आणि ती म्हणजे हेल्दी फॅट्स. आता हेल्दी फॅट्स म्हणजे नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी, तर घरी बनवलेलं साजूक तूप असेल किंवा घरी बनवलेलं लोणी जर तुमच्याकडे असेल, या व्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारच्या पौष्टिक बिया तुम्ही तुमच्या आहारामध्ये ॲड करू शकता. मिक्स्ड सीड्स तुम्हाला घेता येतील किंवा जवसाच्या बिया ॲड करता येतील, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया तुम्हाला तुमच्या आहारामध्ये घ्यायला हव्यात. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात आणि भरपूर सारे पोषक घटक असतात जे आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये सपोर्ट करतात, फॅट स्टोरेज कमी करण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स हे पोषण मूल्यांच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहेत. त्यामध्ये भरपूर फायबर्स आहेत, प्रोटीन्सचं प्रमाण खूप जास्त आहे, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये हेल्दी फॅट्स आहेत. आपल्या शरीराला वॉर्मथ मिळवून देण्यामध्ये, म्हणजे थंडीमध्ये आपल्या शरीराला जो उबदारपणा हवा असतो तो मिळवून देण्यामध्ये सुद्धा त्यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे.
ड्रायफ्रूट्स आपल्याला खूप वेळ फुलर ठेवतात, म्हणजे पोट भरलेलं ठेवण्यासाठी मदत करतात. पुन्हा पुन्हा खात राहण्याची जी इच्छा आहे ती त्यामुळं कमी होते, क्रेविंग्स कमी होतात आणि आपले एनर्जी लेवल्ससुद्धा चांगल्या प्रकारे मेंटेन होतात. या व्यतिरिक्त मधल्या वेळेच्या खाण्यासाठी तुम्हाला चणे, मखाणे किंवा गूळ शेंगा याचासुद्धा वापर करता येईल. यामध्ये सुद्धा खूप जास्त पोषक घटक असतात आणि प्रोटीन्सचं प्रमाणसुद्धा खूप जास्त असतं. आणि आता पाहूयात नंबर सहा, सहावी महत्त्वाची गोष्ट, दिवसभरामधली तीस मिनिटं तरी आपण आपल्या व्यायामासाठी आवर्जून द्यायला हवीत. थंडीमुळं जरी तुम्हाला सकाळी व्यायाम करायला वेळ देता येत नसेल तरी संध्याकाळचा वेळ तुम्ही बाजूला काढू शकता व्यायामासाठी, किंवा घरातल्या घरात वॉक करू शकता, घरातल्या घरात योगा करू शकता, ॲरोबिक व्यायाम प्रकार तुम्ही करू शकता, प्राणायाम करू शकता, भस्त्रिका किंवा कपालभाती यासारखे व्यायाम प्रकारसुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतात. जर हिवाळ्यामध्ये तुम्हाला तुमचा सक्सेसफुल वेट लॉस करायचा असेल तर या पाच गोष्टी नक्की आहारामध्ये समाविष्ट करा आणि त्याचे कसे रिझल्ट्स तुम्हाला मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.